प्रकाशा, तालुका शहादा येथे आज दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजी जागरूक नागरिक मंच प्रकाशा यांच्या वतीने डॉक्टर्स डेच्या पूर्वसंध्येला प्रकाशा येथील एकूण पंच्याऐंशी डॉक्टरांचा सन्मान आधुनिक धन्वंतरीचा या उपक्रमाअंतर्गत सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आलाय. त्याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष व मंचाचे ज्येष्ठ सल्लागार डॉक्टर सनतकुमार वाणी, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष रामचंद्र पाटील, कौटुंबिक न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश इक्बालभाई बोहरी, सद्गुरू धर्मशाळाचे चेअरमन मोहन बापू चौधरी, माजी पशुधन विकास अधिकारी डॉक्टर सुरेश पाटील, डॉक्टर सखाराम चौधरी, वैद्यकीय महाविद्यालय बोराडी येथील माजी प्राचार्य रोहिदास पाटील, शहादा तालुका एज्युकेशन सोसायटीचे संचालक हरिभाई पाटील, प्राध्यापक प्रमोद भावसार, डीवायएसपी आत्माराम प्रधान साहेब, माजी शेतकी अधिकारी देवीदास पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. जागरूक नागरिक मंचचे ज्येष्ठ सल्लागार डॉक्टर सनतकुमार वाणी व किशोर अण्णा चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सन्मान आधुनिक धन्वंतरीचा या उपक्रमाअंतर्गत दक्षिण काशी प्रकाशा येथील बालाजी लॉन्स अँड रिसॉर्ट येथे सर्व डॉक्टरांचा सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. त्याप्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते धन्वंतरीच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. येथे एकूण पंच्याऐंशी डॉक्टरांचा सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंचाचे उपाध्यक्ष विठ्ठल मिस्तारी, मंगेश अटक, कोषाध्यक्ष कैलास मराठे, विजय पाटील, निखिल चौधरी, संदीप भुई, एकनाथ भुई, संदीप सामुद्रे, पावबा गुरव, अरुण भुई, महेंद्र बोर्दे, हितेश वाणी, धीरज वाणी, राजूभाई वाणी, राजूभाई पाटील, छोटू कुंभार, राजेंद्र चौधरी, गणेश जाधव, रुपेश सोनार, अश्विन सोनार, संतोष सोनार, सचिन सोनार, मुकेश पाटील, अशोक परदेशी, सचिन लोहार, भरत चौधरी, प्रशांत उपासने, सुरेश भोई, जगदीश गुरव, शशिकांत लांडगे, गणेश मराठे, विजय वाणी, भटू शिंपी आदींनी परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाचे आभार प्रकटन संदीप भोई व सूत्रसंचालन विष्णू जोंधळे सर यांनी केले. Prashna Chinha News साठी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.